भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना म्हणजेच अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील विद्यार्थ्यांना जी स्कॉलरशिप दिली जाते स्वाधार योजनेद्वारे, त्या योजनेची एक अपडेट आहे. ती अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. स्वाधार योजनेवरती आपण ऑलरेडी एक व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही आपल्या चॅनलवरती बघू शकता. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना ही योजना कोणासाठी आहे, किती स्कॉलरशिप मिळते, कोणती कागदपत्रे लागतात व अर्ज कसा करायचा, आपण ऑलरेडी हा व्हिडिओ टाकलेला आहे. पण यामध्ये आता एक नवीन अपडेट आलेली आहे, ती अपडेट इथे आपण जाणून घेणार आहोत. या व्हिडिओची लिंक देखील तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तिथे क्लिक करून तुम्ही हा व्हिडिओ देखील पूर्ण बघू शकता. यामध्ये फक्त आता स्कॉलरशिपची जी रक्कम आहे त्यामध्ये काही चेंजेस झालेले आहेत ते आपण इथे बघणार आहोत. बाकी डिटेल्स इथे तुम्ही बघू शकता व जी नवीन रक्कम आलेली आहे व जो नवीन GR आलेला आहे ते आपण आता इथे बघणार आहोत. 26 डिसेंबर 2024 रोजी हा नवीन GR आलेला आहे. अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना. तर जे चेंजेस झालेले आहेत ते या GR मध्ये आहेत पूर्ण. हा GR तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळेल, तुम्ही व्हॉट्सअपवरती देखील पिंग करू शकता, तिथे देखील तुम्हाला GR पाठवला जाईल. आता यामध्ये काय चेंजेस झालेले आहेत ते आपण इथे बघूया. तुम्हाला इथे खाली पूर्ण डिटेल वाचता येईल, जेव्हापासून योजना चालू झाली, कोणासाठी आहे, काय आहे, आपण हे ऑलरेडी पूर्ण एक्सप्लेन केलेलं आहे पहिल्या व्हिडिओमध्ये देखील, ते देखील तुम्ही बघू शकता. तुम्हाला या GR मध्ये पूर्ण वाचायचं असेल तुम्ही व्हिडिओ पॉज करून पूर्ण GR वाचू शकता किंवा GR download करून देखील वाचू शकता. तर आता यामध्ये बघा जे रक्कम मध्ये चेंजेस झालेले आहेत, म्हणजेच तुम्हाला जो भत्ता मिळतो त्यामध्ये चेंजेस झालेले आहेत. आपण पूर्वीच्या व्हिडिओमध्ये एक अमाऊंट सांगितली होती, तर आता त्यामध्ये बदल झालेले आहेत. तर इथे बघा आता तुम्हाला 60,000 रुपयापर्यंत रक्कम ही मिळणार आहे, पण प्रत्येकालाच मिळेल असं नाही. जे मुंबई शहर, मुंबई उपनगर, नवी मुंबई, ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवड, नागपूर या ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी भोजन भत्ता 32,000, निवास भत्ता 20,000 व निर्वाह भत्ता 8,000 असा मिळून 60,000 हे मिळणार आहेत. तसेच इतर महसूल विभागीय शहरातील व उर्वरित क वर्ग महानगरपालिका क्षेत्रामध्ये उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी इतकी रक्कम राहणार आहे, म्हणजे भोजन भत्ता 28,000, निवास भत्ता 15,000 व निर्वाह भत्ता 8,000 असे 51,000 मिळणार आहेत. तसेच इतर जिल्ह्यांसाठी म्हणजेच इतर जिल्ह्यांच्या ठिकाणी महानगरपालिकेच्या हद्दीपासून 5 किमी परिसरात असलेल्या महाविद्यालये, शैक्षणिक संस्था या ठिकाणी तुम्हाला भोजन भत्त्यासाठी 25,000, निवास भत्त्यासाठी 12,000 व निर्वाह भत्त्यासाठी 6,000 असे 43,000 हे मिळणार आहेत. व तसेच तालुक्याच्या ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अनुदेय रक्कम भोजन भत्ता 23,000, निवास भत्ता 10,000 व निर्वाह भत्ता 8,000 हा राहणार आहे. असं 38,000 तुम्हाला भत्ता हा मिळणार आहे. व तसेच खाली टीप देखील दिलेली आहे, उपरोक्त रकमेव्यतिरिक्त वैद्यकीय व अभियांत्रिकी शाखेतील विद्यार्थ्यांसाठी प्रतिवर्ष 5,000 व अन्य शाखेतील विद्यार्थ्यांना प्रतिवर्ष 2,000 इतकी रक्कम शैक्षणिक साहित्यासाठी ठोक स्वरूपात देण्यात येईल. असा जो भत्ता आहे त्यामध्ये जे चेंजेस झालेले आहेत ते या प्रकारे झालेले आहेत, तुम्ही GR मध्ये पूर्ण बघू शकता. व तसेच मूलभूत पात्रता काय आहे या GR मध्ये पूर्ण डिटेल दिलेली आहे, आपल्या व्हिडिओमध्ये देखील आहे किंवा तुम्ही इथे देखील पूर्ण बघू शकता, व्हिडिओमध्ये देखील बघू शकता. इथे पूर्ण दिलेलं आहे. तसेच शैक्षणिक निकष दिलेले आहेत की म्हणजे शैक्षणिक पात्रता काय पाहिजे, कोणाकोणाला स्वाधार योजनेचा लाभ मिळेल ते देखील दिलेलं आहे. पूर्ण माहिती या GR मध्ये आहे. तसेच इतर निकष देखील इथे दिलेले आहेत, ते देखील तुम्ही इथे वाचू शकता. तसेच अनुदान वितरण म्हणजे इथे पूर्ण तुम्हाला माहिती दिलेली आहे, तुम्हाला जी पाहिजे ती तुम्ही वाचू शकता व सोप्या भाषेत आहे, तर तुम्ही देखील स्वतः पूर्ण बघू शकता. आपण देखील पूर्ण एक्सप्लेन ही केलेली आहे. तसेच योजनेचा लाभ मिळण्यासाठी कोणकोणती आवश्यक कागदपत्रे आहेत ते देखील इथे दिलेलं आहे. तर या प्रकारची ही अपडेट होती जी की स्वाधार योजनामध्ये तुम्हाला आता 60,000 पर्यंत भत्ता हा मिळणार आहे. यामध्ये जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता किंवा आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती विचारू शकता. तसेच नवनवीन अपडेटसाठी तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला देखील जॉईन हे होऊ शकता. या प्रकारचे व्हिडिओ आणखी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या मित्रांना देखील शेअर करा.